Amravati विदर्भातील नव्हे तर संपूर्ण Maharashtra तील लाखो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेले श्री संत गाडगे महाराज यांच्या दशसूत्री संदेशाचे प्रत्येकाने पालन करणे ही काळाची गरज असल्याचे प्रतिपादन अमरावती जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केले. त्या गाडगेबाबा नगर अमरावती येथील गाडगे महाराज समाधी मंदिर ट्रस्टचे विश्वस्त बापूसाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली संत गाडगे बाबांच्या सदुसष्टाव्या पुण्यतिथीनिमित्त त्या समाधीस्थळी नतमस्तक होण्यासाठी आल्या असता त्यांनी बोलताना आपले मनोगत व्यक्त केले. सर्वप्रथम त्यांनी दर्यापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बळवंत वानखडे यांच्या उपस्थितीत संत गाडगेबाबांच्या प्रतिमेचे पूजन तथा पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर आमदार बळवंत वानखडे यांनी बाबांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन केले. त्यांच्या निवासस्थानी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत बैठक सुरू असताना वेळात वेळ काढून त्या आमदार बळवंत वानखडे यांच्या समवेत बाबांच्या समाधी मंदिरावर आल्या. सर्वप्रथम समाधी मंदिराचे व्यवस्थापक प्रकाश महात्मे यांनी त्यांचे स्वागत केले. त्या प्रसंगी सप्तखंजिरी वादक भरत महाराज रेडे, दर्यापूर येथील गजानन देशमुख, गाडगेबाबांचे चाहते सुधीर घोंगडे आदी उपस्थित होते. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.